ahmednagar जिल्ह्याच्या उत्तर भागाला वरदान ठरलेलं भंडारदरा धरण आज दुपारी 1 वाजता भरलं असून 11,060 दशलक्ष घनफूट क्षमता असलेल्या भंडारदरा धरणात आज दुपारी भरलेल्या कार्यकारी अभियंता किरण देशमुख यांनी पाणी जाहीर केलंय.
सध्या भंडारदरा आणि 26,000 दशलक्ष घनफूट क्षमतेच्या मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पर्जन्यवृष्टी सुरू असल्यानं या दोन्ही धरणांसह निळवंडे धरणातील पाणीसाठा वेगाने वाढतोय. तसंच वरुण राजा धो धो कोसळत असल्यानं अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या डोंगर रांगातून शेकडो प्रपात फेसाळत कोसळत आहेत. Randha Fall, नेकलेस फॉल पाहण्यासाठी पर्यटकांनी सध्या गर्दी केली आहे. डोंगर रांगातून पुढे नदी पात्राकडे वाहणारे ओढे सध्या नयनरम्य बनलेत. पाणलोट क्षेत्रातील जोरदार पावसामुळे आज सकाळी 6 वाजता मुळा धरणात 14,783 दशलक्ष घनफूट, भंडारदरा धरणात 10,285 दशलक्ष घनफूट, तर निळवंडे धरणात 5,431 दशलक्ष घनफूट आणि आढळा धरणात 705 दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा आहे. जिल्ह्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदी पात्रातून 61,138 क्युसेक्स, भीमा नदी पात्रातून 60,000 क्युसेक्स तर मुळा नदी पात्रातून 10,342 क्युसेक्स वेगानं पाणी पुढे सरकतंय. पाणलोट क्षेत्रात सर्वत्र समाधानकारक पाऊस पडत असल्यानं उत्तर भागातील शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. तुलनेनं दक्षिण नगर जिल्ह्यात अजूनही पावसानं पाठ फिरवलेली असल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण कायम आहे. प्रतिनिधी Nitin Shelke, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.